नाशिकच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर घसरलेत. बाजारात केवळ एक रुपया दर मिळतोय आणि त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीच लासलगावात यावं अशी मागणी संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. पाहूयात.
गेल्या काही वर्षांपासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सातत्याने नैसर्गिक आणि बेभरोशाच्या बाजारभावामुळे मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतोय. वारंवार सरकारकडे कांद्यासंदर्भात तोडगा काढण्यासाठी मागणी करून देखील त्यावर तोडगा निघत नसल्यामुळे आता थेट मुख्यमंत्र्यांनीच लासलगावला यावं आणि कांद्याच्या प्रश्नावर तोडगा काढावा अशी भूमिका आक्रमक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतली आहे.
मे महिन्यातला बेमोसमी पाऊस, पुढं आता सतत होणारा पाऊस, अशा कठीण परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पिकवलेला कांदा चाळींमध्ये साठवून ठेवलेला आहे आणि या कांद्याला चांगले दर भेटतील म्हणून या अपेक्षेने कांदा साठवलेला आहे. पण एकीकडे कांदा चाळीत सडतोय आणि दुसरीकडे कांद्याला दर मिळत नाही, अशा दुहेरी संकटात शेतकरी अडकलेले आहे. आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून आक्रमक अशी मागणी केली आहे की राज्याचं स्पष्ट बहुमतीचं बहुमतातलं सरकार आहे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी स्वतः लासलगावला यावं आणि कांदा प्रश्नावर त्यांनी विशेष बैठक घ्यावी.
शेतकरी हा आपल्या चाळीतून कांदा काढून आता विकायला नेतोय, परंतु त्याला हजार बाराशेचे वर भाव मिळत नाही आणि हजार बाराशे रुपयामध्ये कांदा परवडत नाही. अडीच ते तीन हजार रुपये खर्च या कांद्याच्या उत्पादन खर्च येतो आणि त्याला हजार बाराशे रुपये म्हणजे तोट्यामध्ये कांदा विकावा लागतोय.
कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.